एका 65 वर्षीय व्यक्तीच्या डोक्यात दगड घालून खून करण्यात आलाय. अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील साकूर जवळील चिंचेवाडी शिवारात मलिबाबा मंदिरासमोर ही घटना घडली आहे. देवराम खेमनर असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. घटनेची माहिती मिळताच घारगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. संगमनेर तालुक्यातील साकूर जवळील चिंचेवाडी शिवारात असलेल्या मलिबाबा मंदिरासमोर एक छोटंसं शेड असून त्यामध्ये खेमनर यांचा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला मृतदेह सापडला. घटनेची माहिती समजताच शेकडो नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली होती. पोलिसांना याची माहिती मिळताच पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी पाहणी केली. दरम्यान त्यांना मृतदेहाजवळच दगड, चप्पल, आधार कार्डसह इतर कागदपत्र आढळून आली. यावेळी बाजूलाच रक्ताने माखलेला दगड देखील पडलेला होता. यावेळी श्वान पथकासह ठसे तज्ज्ञांना देखील पाचारण करण्यात आलं होतं. तर खेमनर यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी संगमनेर येथील रुग्णालयात पाठवण्यात आला. मात्र खेमनर यांचा खून कोणी आणि का केला याबाबत अद्याप उलगडा झाला नसून पोलीस पुढील तपास करतायत. Bureau report, news today 24, Sangamner, Ahmednagar.